डॉक्टर बाबासाहेबांचा विचाराचा आदर्श डोळ्यासमोर ठेवल्यास यश संपादन करणे सोपे. प्राध्यापक मनोज मोकासे. कन्नड येथील नवोदय विद्यालयात नुकतीच बाबासाहेबांची जयंती मोठ्या उत्साहात नाचून नाही तर वाचून साजरी केली. या कार्यक्रमाचे प्रमुख व्याख्याते प्राध्यापक मनोज मोकासे यांनी जिल्ह्यातील गुणवंत विद्यार्थी आणि विद्यार्थिनींना बाबासाहेबांचा शैक्षणिक प्रवास कशा पद्धतीने झाला, बाबासाहेबांना केवळ शिक्षणाच्या ज्ञानाच्या जोरावर देशच नाही तर जगात आपली प्रतिमा तयार केली व आपल्या ज्ञानाचा उपयोग समाजासाठी, देशाच्या विकासासाठी केला, असे सखोल मार्गदर्शन केले. विद्यार्थ्यांना आपल्या आईवडिलांचे स्वप्न पूर्ण करायचे असेल तर बाबासाहेबांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून अभ्यास केल्यास यश हमखास मिळते, असा उपदेश केला. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष नवोदय विद्यालयाचे प्राचार्य भुलन सरोज हे होते. अध्यक्ष भाषणात प्राचार्यांनी शिक्षणाचे महत्त्व विद्यार्थ्यांना सांगितले. यावेळी प्राध्यापक विक्रम तेलंगे, प्राध्यापक चंद्रमणी मनवर, भीमेश शर्मा, विजय राठोड, GN Kale, Viplav Chavan, Vani Rani Dalvi, Suvarna Patil, Sheila Dahale इत्यादी ग्रंथपाल जीवन पैठण पगारे यांनी विद्यार्थ्यांना आईस्क्रीम वाटप करून कार्यक्रमाचा गोडवा निर्माण केला. कार्यक्रमाचे आभार प्राध्यापक तेलंगे यांनी व्यक्त केले.
दुसरा पेपर झाल्यानंतर पुन्हा बाबासाहेब घरी आले आणि वडील म्हटले, "भीमराव, तू जेवण करून घे." तर भीमरावांनी आपल्या वडिलांना विचारलं, "बाबा, तुम्ही केव्हा जेवले? जेवण झालं का?" बाबांनी पुन्हा तेच उत्तर दिलं की तुझं जेवण झाल्यानंतर मी जेवण करतो आहे. तिसऱ्या दिवशी पण तसंच झालं. पण बाबासाहेबांची एक गोष्ट लक्षात आली. मी पहिल्या पेपरला सुद्धा बाबाला म्हटलं होतं, "बाबा, तुमचं जेवण झालं का?" बाबांनी मला उत्तर दिलं होतं, "तुझं जेवण झाल्यानंतर मी जेवण करतो." दुसऱ्या पेपरला सुद्धा तसंच झालं. परंतु मी आज बाबाला असं म्हटलं की बाबा, तुम्ही माझ्यानंतर जेवण करता, परंतु या पाटीमध्ये तर भाकरीचा तुकडा राहत नाही, मग तुम्ही जेवता काय? त्यावेळेस बाबासाहेबांच्या वडिलांनी भीमरावला सांगितलं होतं, "अरे भीमराव."